सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं स्वागत,आम्ही कधीही निवडणूक लढवायला तयार, शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांची प्रतिक्रिया. पुढील 4 महिन्याच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या, सुप्रीम कोर्टाचा मोठे आदेश. उर्वरित वादाचे मुद्दे टाळून ठराविक वेळेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या, असं स्पष्ट निर्देश आज सुप्रीम कोर्टानं राज्य सरकारला दिलेत. सुप्रीम कोर्टानं दिलेल्या या निर्णयाचं आज दिनांक 6 रोजी मंगळवारी दुपारी 3 वाजता जालन्यातील शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांनी स्वागत केलंय. आम्ही कधीही निवडणुकीला तयार आहोत, असा दावाही खोतकरांनी केलाय. सप्टेंबरपूर्वी निवडणुकांचा कार्यक्रम पूर्ण करा, सुप्रीम कोर्टाचे आदेश. पुढील 4 आठवड्यात निवडणुकीची अधिसूचना जारी करा. राज्यातील प्रशासक नियुक्त असलेल्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, नगरपंचायत यांच्या निवडणुका घेण्याचा मार्ग मोकळा.
नाही, माननीय सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं मी स्वागत करतो. गेल्या अनेक वर्षापासून ह्या निवडणुका प्रलंबित होत्या. सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयामुळं या निवडणुकीचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. या निवडणुकीचं किंवा निर्णयाचं मी मनापासून स्वागत करतो आणि आम्ही कधीही तयार आहेत निवडणूक लढवायला. ओके, चला हे लावू दे.